वाघोली खुर्द येथे वादळी वाऱ्याने अतोनात नुकसान, जिल्हा प्रशासनाने नुकसान भरपाई देण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. वाशिम तालुक्यातील वाघोली खुर्द येथे बुधवारी दिनांक सतरा दुपारी चार ते पाच वाजताच्या दरम्यान आलेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने गावातील घरावरील टीन व पत्रे उडून गेली, तर काही घरांच्या भिंती पडल्याने तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील हळद, कांदा, फळबागा, भाजीपाला वर्गीय पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने वाघोली खुर्द येथे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम पाटील इढोळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे यांनी केली आहे. जिल्हा प्रशासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी. वाघोली खुर्द येथे झालेल्या आपत्तीने गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र याबाबत अद्यापही जिल्हा प्रशासनाकडून कुठलीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने या नुकसानीची दखल घेऊन पंचनामे करावेत, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी लढा उभारण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम पाटील इढोळे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे यांनी दिला आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस चॅनलसाठी.
वाघोली खुर्द येथे आलो असता काल रात्री चक्रीवादळानं एवढा भयानक आतंक माजवलेला आहे की या गावातले पूर्ण जवळपास लोकांच्या भिताही पडलेल्या आहेत आणि घरावरचे पत्रही उडून गेले. काही लोकांचे सोयाबीनचे, हळदीचे व अनेक प्रकारचे तुरीचे, हरभऱ्याचे असे बरेच सोयाबीनचे काही पोते ओले झालेले आहेत. तरी सरकार आतापर्यंत लक्ष द्यायला तयार नाही. सन्माननीय तहसीलदार साहेबांना आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची अशी विनंती आहे की या गावात तत्काळ पंचनामे करून सर्वे करा आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून जेवढी मदत देता येईल तेवढी तात्काळ द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरीचे या संघटनेची यांची गाठा एवढे यांनी ध्यानात ठेवावं.
ओके.
माझं नाव अशोक कडूजी खंदारे. रात्री आमच्या अ, गावामध्ये अतिशय असं चक्रीवादळ झालं. त्यामध्ये माझं आत भवित म्हणजे कसं भवितव्य असं धोक्यात आलेलं आहे की माझे घरावरले बारा टीन उडून गेले आणि पंधरा क्विंटल हळद आणि आठ नऊ पोते गहू हे सर्व पूर्ण पाण्यानं भिजलेलं आहे. हळद पण भिजलेली आहे. शेतामध्ये नुकसान झालं ती गोष्ट वेगळी आहे. फक्त घरातला माल जो आहे, खाण्यापिण्याची डाळ, दाणा, तांदूळ, गहू सर्व काही पाण्यानं असं भिजलं. आणि ज्या ठिकाणी मी उभा हो या ठिकाणी कमीत कमी टोंगळ्या एवढं पाणी साचलं होतं घरामध्ये.
हां, सांगा आता पुढे.
आमचे तीन पत्र उडले, लेकरं सगळे घरातला धिंगाणा झाला, पाणी सगळे आतले पत्र उडले, गोटे पडले, लेकरं लपवले आंबाचं खाली.
असं बरं.
अं, लय नुकसान झाले आमचा, सगळा माल भिजला, आमचं काहीच राहिलं नाही, सगळे आतरून कपडे भिजले.
माल वगैरे
हो, सगळं भिजलं, काहीच.
सांगा मावशी.
नाव धुरपताबाई श्रावण भालेराव, अ, बुद्रुक वाघोली.
गाव कोणतं आहे? काय झालं?
हे पत्र उडून गेले, प- पाऊस झाला, हे पीठ भिजलं, हे खा प्यायचा माल भिजला.
बरं.